की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण झालं असं मात्र कधी घडलं नाही. दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माते म्हटलं जातं, परंतु केवळ स्वराज्य निर्माते शिवाजी महाराज होते म्हणून त्यांची आज जयंती साजरी होते का याचा आपण विचार केला पाहिजे. मला वाटतं स्वराज्य निर्माण करण्यापेक्षा सुद्धा शिवाजी महाराजांची जयंती आजही 350-400 वर्षानंतर मोठ्या प्रमाणामध्ये का साजरी होते याचं कारण आहे त्यांनी केवळ जमिनीचा भूभाग आपल्या ताब्यामध्ये घेतला नाही, केवळ स्वराज्य निर्माण केलं नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्याच्यामध्ये रयतेसाठी खऱ्या अर्थानं सुराज्य निर्माण केलं, म्हणून छत्रपती शिवरायांची जयंती आज जगभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते बांधवांनो. कारण केवळ जमिनीचा भूभाग मिळवला पण त्या जमिनीमध्ये राहणारी माणसं, त्या भूभागामध्ये राहणारी माणसं याच्या पोटा पाण्याची जर सोय झाली नाही तर ते राज्य केव्हाही लयाला जाऊ शकतं. हा जगभराचा इतिहास आहे आणि त्या इतिहासाचा अभ्यास आपल्या सर्वांना सुद्धा माहिती आहे बांधवांनो. आणि म्हणून शिवाजी महाराज जेवढे स्वराज्य निर्माते आहेत त्याच्यापेक्षाही जास्त ते सुराज्य निर्माते आहेत. कारण नुसतं स्वराज्य जर मिळवलं आणि सुराज्य निर्माण केलं नाही तर भारत देश गुलामीमध्ये जाऊ शकतो. आज हा भारत देशाचा आपण इतिहास इंग्रजांच्या काळामध्ये बघितलेला आहे. प्लासीची लढाई झाली, ज्यावेळेस आमचा भारत देश ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यामध्ये गेला, इंग्रजांचा गुलाम झाला, त्यातली शेवटची लढाई आहे प्लासीची लढाई. आणि त्या प्लासीचा नवाब होता सिराज उद्दौला. आणि या सिराज उद्दौलानं काय केलं, त्या देशातल्या त्या परिसरातल्या लोकांवर अनन्वित अत्याचार करण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्यावर राज्य केलं, परंतु त्यांच्या पोटापाण्याची, त्यांच्या सुरक्षेची, त्यांच्या स्वाभिमानाची कसलीही काळजी घेतली नाही. आणि त्याच्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीचा रॉबर्ट क्लाइव्ह नावाचा जो सेनापती आहे तो ईस्ट इंडिया कंपनीचा सेनापती येतो, त्या सिराज उद्दौलासोबत युद्ध करतो आणि युद्ध केल्यानंतर त्या सिराज उद्दौलाचं सैन्य किती आहे विचार करा. सिराज उद्दौलाकडे 1 लाखाचं सैन्य आहे आणि ईस्ट इंडिया कंपनीचे रॉबर्ट क्लाइव्ह यांच्याकडे केवळ 5,000चं सैन्य आहे. आता जर एखाद्याला विचारलं की या लढाईमध्ये कोणाचा विजय झाला असेल तर कुणीही सांगू शकतं की ज्याच्याकडे 1 लाखाचं सैन्य आहे त्याचा निश्चितपणे विजय झाला असेल. परंतु बांधवांनो, इतिहासानं नोंद करून ठेवलेली आहे की त्या सिराज उद्दौलाकडे 1 लाखाचं सैन्य आहे, परंतु तो पराभूत झाला आणि जिंकलं कोण तर ईस्ट इंडिया कंपनीचा रॉबर्ट क्लाइव्ह. याचं कारण आहे, कारण तो जो सिराज उद्दौला आहे त्यानं स्वराज्य निर्माण केला असेल, भूभाग निर्माण केला असेल, परंतु त्या भूभागामध्ये असणाऱ्या लोकांच्या पोटा पाण्याची, त्यांच्या सुरक्षेची कसलीही काळजी घेतली नाही. म्हणून सिराज उद्दौला हा पराभूत झाला पाहिजे हीच या लोकांच्या मानसिकता झाली होती. म्हणून ईस्ट इंडिया कंपनीनं हा देश हळूहळू ताब्यात घेतलेला आहे. आणि रॉबर्ट क्लाइव्ह ज्या वेळेस त्या प्लासी नावाच्या शहराचा ताबा घेण्यासाठी त्या शहरामध्ये आपल्या निवडक अधिकाऱ्यांसोबत, आपल्या निवडक सहकाऱ्यांसोबत येतात आणि येत असताना त्यांनी बघितलं की त्या प्लासी शहराच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला हजारो लोक त्यांना बघण्यासाठी थांबलेले आहेत. रॉबर्ट क्लाइव्ह लिहितात आपल्या दैनंदिनीमध्ये, आपल्या डायरीमध्ये त्यांनी नोंद करून ठेवलेली आहे की ज्या वेळेस आम्ही त्या प्लासी शहराचा ताबा घेण्यासाठी आम्ही निघालो, रस्त्याच्या दोन्ही बाजूला इतकी माणसं थांबली होती, एवढी माणसं थांबली होती की त्या लोकांनी आपापल्या हातामध्ये एक एक दगड जरी उचलला असता तरी आम्हाला या भारत देशावर कधीही राज्य करता आलं नसतं. स्वयंसूतक नाही अशी भावना ज्या वेळेस लोकांच्या मनात निर्माण होते त्यावेळेस या देशामध्ये जमीन तुमची असेल पण राज्य मात्र दुसऱ्या लोकांचं निर्माण होतं. म्हणून शिवाजी महाराजांनी केवळ जमीन ताब्यात घेतली नाही, केवळ भूभाग निर्माण केला नाही, तर जेवढा भूभाग ताब्यात घेतलेला आहे त्या तिथं राहणाऱ्या लोकांच्या पोटापाण्याची काळजी घेणारे या भारतामधले एकमेव राजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. म्हणून त्यांची जयंती अत्यंत उत्साहामध्ये जगभरामध्ये साजरी होत असते. आणि म्हणून हा इतिहास बांधवांनो आपण समजून घेतला पाहिजे की शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळचा कालखंड जर आम्ही बघितला तर इसवी सन 1630 चा कालखंड आहे आणि इतिहासकारांनी वर्णन लिहून ठेवली. हा जो 1630 चा कालखंड आहे हा भारत देशामधला अत्यंत ऐतिहासिक असा दुष्काळाचा कालखंड आहे. आपण काल परवा बघितलं असेल, जास्त पाऊस पडला की आम्ही म्हणतो एवढा ओला दुष्काळ आम्ही आमच्या जीवनात बघितला नाही. थोडंसं पावसानं उघड दिली आम्ही सांगतो अरे एवढा दुष्काळ आम्ही आमच्या जीवनामध्ये पाहिला नाही. मी ग्रामीण भागामध्ये सातत्यानं फिरत असतो, गावोगाव जात असतो, तिथल्या लोकांना, वयस्कर लोकांना, माझ्या आजोबांच्या वयाच्या लोकांना विचारलं की आजोबा आजपर्यंत तुम्ही बघितलेला दुष्काळ कोणता मोठा आहे, तर ती माणसं सांगायला लागतात. ते म्हणतात की महाराज की आम्ही जो दुष्काळ पाहिला तो दुष्काळ 1972चा दुष्काळ होता, त्याच्यापेक्षा जास्त भयंकर दुष्काळ आजपर्यंत कधी पडला नाही आणि पडेल याची शक्यता सुद्धा आम्हाला वाटत नाही. मी विचारलं काय परिस्थिती तुमच्या दुष्काळाची, आणि ते सांगतात काय नाही म्हणले, आम्हाला खायला मिळत नव्हतं, आमच्या जनावरांना खायला मिळत नव्हतं, त्यांना दाना पाणी मिळत नव्हता, अरे आमच्या पोटा पाण्याची सोय नाही. म्हणून ज्या वेळेस आम्ही आमच्या नातलगांकडे काहीतरी अन्नधान्य मागण्यासाठी जायचो तेव्हा आमच्या समोर त्यांच्या घराची दरवाजी बंद केली जायची, कारण त्यांच्याच घरामध्ये त्यांना खायला मिळत नव्हतं. तेव्हा आमच्यासारखे पाहुणे जाऊन त्यांच्याकडे थांबणार तरी कशी आणि पोटाला खाणार तरी काय. म्हणजे पाहुण्यांना सुद्धा अन्न देण्याची क्षमता 1972ला या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये लोकांची नव्हती महाराज. परंतु तरी सुद्धा ज्या वेळेस या 1972च्या दुष्काळाची तुलना 1630च्या दुष्काळाची केली जाते बांधवांनो, तर आजही ते त्याची वर्णनं जर वाचली आमच्या अंगावर शहारे यावेत अशा पद्धतीचा तो दुष्काळ आहे. एक इतिहासकार आहे मुघलांचा, अब्दुल हमीद लाहिरी त्याचं नाव आहे, त्यानं 1630च्या दुष्काळाचं वर्णन करून ठेवलेलं आहे. तो म्हणतो की या हिंदुस्थानामध्ये इतका भयंकर दुष्काळ पडलेला आहे, इतका भयंकर दुष्काळ पडलेला आहे, एवढा मोठा दुष्काळ पडलेला आहे की लोकांना खायला अन्नधान्य मिळत नाही, प्यायला पाणी मिळत नाही. अहो लोकांना सोडा, जनावरांना सुद्धा काही खायला प्यायला मिळत नाही. मग परिस्थिती काय झाली, जनावरांची जनावरं रस्त्याच्या दोन्ही बाजूला मरून पडलेली आहेत आणि प्रत्येक गावाच्या बाहेर मेलेल्या जनावरांच्या हाडांच्या असे ढिगच्या ढिग थांबलेले आहेत. त्याच्या पुढे जाऊन तो इतिहासकार लिहितो, अहो लोकांना खायला प्यायला मिळत नव्हतं, लोकांनी काय करावं, लोक घर धावत पळत जायचे, गावाच्या बाहेर जायचे आणि जे जनावर मरून पडलेली आहेत ना महाराज, त्या मेलेल्या जनावरांची हाडं उचलून आणायची, आपल्या उखळामध्ये घालून कुटायचं, जात्यामध्ये दळायचं आणि मेलेल्या जनावरांच्या हाडाचं पीठ करून खाण्याचं काम या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या लोकांवर त्या काळामध्ये निसर्गानं अशी परिस्थिती बनवली होती. विचार करा, अरे मेलेल्या हाडांची जर पीठ करून खाण्याची अवस्था आमच्यावर येत असेल, मला वाटतं 1972 मध्ये एवढी वाईट परिस्थिती आपल्यावर आलेली नव्हती. म्हणून इतिहासकार म्हणतात की इसवी सन 1630चा दुष्काळ आजपर्यंत भारतामध्ये कधी पडला नाही आणि याच्या पुढे पडेल याची शक्यता नाही, इतका भयंकर दुष्काळ होता. आता जनावरांच्या हाडांचं पीठ करून खाणं हे ऐकल्यानंतर सुद्धा आपल्याला कधी कदाचित आपल्या मेंदूला मुंग्या आल्या असतील, पण अब्दुल हमीद लाहिरी याच ठिकाणी थांबत नाहीत, ते पुढे लिहितात, अहो मेलेल्या जनावरांची हाडं सोडा, परंतु पोटामध्ये आगीचा भुकेचा आगडोंब इतका उसळायचा की घरामध्ये बापाची नजर पोटच्या मुलाला कापून खाण्यावर जायची आणि मुलाची नजर आपल्या जिवंत मायबापांना कापून खाण्यावर जायची. इतका भयंकर दुष्काळ त्या काळामध्ये पडला होता. विचार करा, हा दुष्काळाचा कालखंड आहे, हा दुष्काळाची परिस्थिती आहे. शिवाजी महाराजांना अशा परिस्थितीमध्ये माणसं घडवायची आहेत. शिवाजी महाराजांना अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी लोकांना धर्म सांगायचा आहे. शिवाजी महाराजांना अशा परिस्थितीमध्ये लोकांना 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करायचं आहे. म्हणजे लक्षात घ्या, शिवाजी महाराजांच्या मागची पार्श्वभूमी जोपर्यंत आम्ही समजून घेणार नाही तोपर्यंत शिवाजी महाराज खऱ्या अर्थानं छत्रपती का झाले आणि कसे झाले हे आपल्याला कधीही लक्षात येणार नाही. शिवाजी महाराजांनी काय केलं हे महत्वाचं आहे, परंतु ते कोणत्या पार्श्वभूमीवर केलं हे त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे. म्हणून त्यांचा पार्श्वभूमी अत्यंत महत्वाची, ती समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच काळामध्ये या भारताला, या जगाला त्या दुष्काळानं काय केलं? दुष्काळामध्ये माणसं घडतात आणि दुष्काळामध्ये माणसं बिघडतात सुद्धा. खरं तर दुष्काळामध्ये माणसं बिघडण्याचाच इतिहास जास्त आहे. कोरोनाच्या काळामध्ये बघितलं असेल, अरे कोरोनाच्या काळामध्ये सक्का बाप मेला तरी त्याच्या अंत्यसंस्काराला आम्ही जाऊ शकत नव्हतो. सक्की माय मेली तरी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून त्यांचे अंत्यसंस्कार आम्हाला बघावे लागले आहेत. त्यांच्या जवळ सुद्धा जाता आलं नाही आणि त्यांना शेवटचं पाणी पाजवता आलं नाही. ही परिस्थिती आहे. आणि म्हणून दुष्काळामध्ये माणसं बिघडतात, घडतात कमी, पण 1630च्या दुष्काळानं या जगाला दोन रत्न दिले, दोन हिरे दिले. त्यातलं एक नाव जगद्गुरु तुकाराम महाराज आणि दुसरं नाव छत्रपती शिवाजी महाराज मनात निर्माण झालेली आहे. लक्षात घ्या, बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं स्टेटमेंट आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जगभराचा इतिहास आहे, राज्यक्रांतीचा इतिहास आहे, समाजशास्त्राचा इतिहास आहे. जर एखाद्या भूभागामध्ये तुम्हाला राजकीय क्रांती करायची असेल तर त्याच्या अगोदर सामाजिक क्रांती झाली पाहिजे. आणि या महाराष्ट्रामध्ये सामाजिक क्रांती करण्याचं काम पहिल्यांदा जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याचा पाया रचलेला आहे. म्हणून शिवाजी महाराज समजून घेण्याच्या अगोदर आम्हाला जगद्गुरु तुकाराम महाराज सुद्धा आणि त्यांची समाज क्रांती सुद्धा समजून घ्यावी लागते. हा इतिहास आहे. आणि म्हणून तुकोबारायांची वर्णन आहेत त्या काळामध्ये. अरे दुष्काळ आहे, सुलतानांचं आक्रमण आहे, सुलतान यायला लागलेले आहेत, माणसाच्या कत्तली व्हायला लागलेल्या आहेत, स्त्रियांची आबरू लुटल्या चाललेली आहे, लोकांच्या उभ्या पिकामधून घोडे घातले जात आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याची सोय नाही, त्यांच्या घरादाराची सोय नाही. आणि एकीकडे सुलतानी आक्रमण असताना दुसरीकडे दुष्काळ पडला आणि आसमानी संकट या देशातल्या इतर देशीय लोकांवर कोसळलेलं आहे.
तुकोबाराय बघतात, पांडुरंगाच्या मंदिरात जातात, विठ्ठलाला अभंग लिहितात. अरे देवा काय अवस्था आहे, न देखवे डोळा ऐसा हा अकांत, पर पिढे चित्त दुःखी होते, काय तुम्ही येथे नसाल असे झाले, आम्ही न देखिले पाहिजे. देवा माझ्या डोळ्यांनी या देशातल्या लोकांचा आकांत आता मला बघवत नाही. या लोकांना जी पीडा होत आहे देवा, ती पीडा आता माझ्याच्यानं बघवत नाही. आणि जणू काही या भारत देशाची अवस्था कशी झाली, जणू काही या भारत भूमीमध्ये पांडुरंगाचं अस्तित्वच नाही की काय, अशी अवस्था या जमिनीची, या भूभागाची झालेली आहे. एकीकडे परकीय लोकांचं आक्रमण आहे आणि दुसरीकडे निसर्ग सुद्धा माझ्या लोकांवर कोपणारे. देवा तुम्ही काहीतरी आता केलं पाहिजे. परंतु जगद्गुरु तुकोबाराय केवळ विठ्ठलाच्या मंदिरामध्ये जाऊन भजन पूजन करण्यातच रमले नाहीत, तर ते काय करतात, भांडारा डोंगरावर जातात, भामचंद्र डोंगरावर जातात, 7 दिवस चिंतनामध्ये घालवतात आणि 7 दिवस चिंतनामध्ये घालवल्यानंतर त्यांना आपल्या आयुष्याचा मार्ग जगद्गुरु तुकोबारायांना मिळाला आहे. इकडे त्यांची बायको परेशान आहे, त्यांची बायको जिजाई परेशान आहे. अरे माझा नवरा कुठे गेला असेल, माझा नवरा काय खात असेल, 8 दिवस झाले पोटामध्ये अन्नाचा कण नाही, माझा नवरा कुठे आहे? सगळं देहू पालथं घातलं, देहूची पंचक्रोशी पालथी घातली, पण आपला नवरा कुठे गेला समजायला तयार नाही. सगळं गाव शोधायला लागलं आणि 8व्या दिवशी जगद्गुरु तुकोबाराय भामचंद्र डोंगरावरून खाली उतरतात आणि उतरल्यानंतर त्यांचे धाकटे बंधू कान्होबाराय त्यांना सांगतात की भाऊ तुम्ही आता घरी जा, विचार करा, 7 दिवस घरामध्ये माणूस नाही, 7 दिवस काही खाल्लंय की नाही माहित नाही, काय प्यालंय की नाही माहित नाही. खरं तर आल्यानंतर त्यांनी काय म्हणायला पाहिजे, अगोदर मला जेवायला द्या म्हणायला पाहिजे तुकोबारायांनी, माझ्या पोटाची सोय करा, मी 8 दिवस उपवाशी आहे, मी 8 दिवस पाणी पिलं नाही, 8 दिवस खाल्लं नाही, तुम्ही जा आणि काहीतरी मला खायला घेऊन या, भाकर तुकडा जो असेल तो मला माझ्या पोटाची सोय करा असं म्हणायला पाहिजे. पण तुकोबारायांचे उद्गार काय आहेत? तुकोबाराय सांगतात कान्होबारायांना, कान्होबा अहो आपल्या वडिलांनी या लोकांना, या रयतेला कर्ज दिलेलं आहे, या शेतकऱ्यांना कर्ज दिलेलं आहे, त्याच्या नोंदी एका वहीमध्ये लिहून ठेवलेल्या आहेत, ती वही तेवढी घेऊन या. कान्होबारायांना वाटलं बहुतेक भाऊ आता 8 दिवस डोंगरावर जाऊन चिंतन केलं आणि कर्ज कसं वसूल करायचं याचा मार्ग बहुतेक आता आमच्या तुकोबारायांना सापडलेला आहे. बरं झालं 8 दिवस गेले, काही हरकत नाही, पण आता कर्ज वसूल करून चांगला पैसा आपल्याकडे येणार आहे आणि मग या पैशाच्या माध्यमातून आपल्याला नवीन व्यवसाय सुरू करता येतो, आपल्याला आपलं घर चालवता येतं, आपली लेकरं बाळं, आपली बायको मुलं सुखानं जगवता येतात. हा विचार त्यांच्या मनामध्ये आला. धावत पळत घरी जातात आणि त्या वडिलांनी जे कर्ज दिलेल्या नोंदी आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या बाळ बिस्तर वह्या घेऊन जगद्गुरु तुकोबारायांसमोर आणून ठेवतात आणि विचारतात, भाऊ आपण केव्हा सुरुवात करायची, कशाला वसुली करायला? कान्होबारायांचं वाक्य आहे. आणि त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बघा काय साक्षात्कार झाला, 8 दिवस काय चिंतन केलं तुकोबारायांनी, चिंतन काय केलं तर ते म्हणतात, कान्होबा अहो तुम्ही विसरलात, या महाराष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये, या हिंदुस्थानामध्ये काय दुष्काळ पडलेला आहे. अहो याच लोकांनी मेलेल्या जनावरांची हाडं उगाळून खाण्याचं काम केलेलं आहे. अहो याच लोकांनी कधी काळी स्वतःच्या बापाला कापून खाण्याची भाषा केलेली आहे. अहो याच लोकांनी पोटची लेकरं सुद्धा मारून खाण्याची भाषा केलेली आहे. विचार करा, अशा परिस्थितीमध्ये या लोकांचं जर कर्ज वसूल करायचं असेल तर मला वाटतं याच्या एवढं मोठं पाप धर्मशास्त्रामध्ये, धर्मग्रंथामध्ये कोणतंही नसेल. लक्षात घ्या, पापाची व्याख्या, पुण्याची व्याख्या तुकोबारायांनी बदललेली आहे. लोकांना वाटतं पुण्यवान कोण? जो अतिशय धार्मिक आहे, अतिशय देवदेव आहे, अतिशय कर्मकांड करतो तो धार्मिक आहे, तो पुण्यवान आहे. तुकोबाराय म्हणतात नाही, खरा पुण्यवान कोण आहे? ज्याच्याकडून कुणालाही मुंगी एवढा सुद्धा त्रास होत नाही तो खरा पुण्यवान आहे. हे जगातली पहिली व्याख्या तुकोबारायांनी आम्हाला सांगितलेली आहे. म्हणून इतिहास का वाचावा लागतो, इतिहास का समजून घ्यावा लागतो? पुण्य ते परोपकार आणि पाप ते परपीडा, या पापाच्या आणि पुण्याच्या व्याख्या जगद्गुरु तुकोबारायांनी समाजाला सांगण्याचं त्या काळामध्ये काम केलेलं आहे. पुण्य कोणतं आहे? अरे परोपकारा एवढं पुण्य नाही, परोपकारा एवढं पुण्य नाही आणि परपीडा एवढं पाप नाही. लोकांना त्रास देण्या एवढं पाप कशामध्येच नाही. मग तुम्ही किती धार्मिक असा, काही करा, कितीही धार्मिक असा, कितीही पूजा पाठ करा, कितीही मुहूर्त पहा, पण तुमच्याकडून जर शेजाऱ्याला त्रास होत असेल महाराज, मग तुमच्या एवढं पापी कुणीही नाही. म्हणून मी नेहमी सांगत असतो, मेल्यानंतर स्वर्गात जायचं का नरकात जायचं याला असं ज्याला वाटतं की मला जिवंतपणीच कळावं, त्यानं एक काम करावं, एक डायरी बनवावी, डायरी विकत घ्यावी आणि त्या डायरीमध्ये दोन कॉलम बनवावेत, एकीकडे पुण्य आणि एकीकडे पाप. दुसऱ्याला त्रास दिला की पापाच्या कॉलम मध्ये एक मार्क, बरोबर आहे. आपल्याकडून दुसऱ्याला त्रास झाला की पापाच्या कॉलम मध्ये एक मार्क. आणि आपण जर एखादं चांगलं काम केलं, एखाद्याला मदत केली, एखाद्याला काहीतरी आपल्याकडून फायदा झाला तर त्या पुण्याच्या कॉलम मध्ये एक मार्क. आणि जेव्हा वाटतं की आता मला यमराजाचं बोलवणं केव्हा येतं, तेव्हा फक्त त्या दोन कॉलमची बेरीज करायची. जिथं पुण्य आहे, जिथं परोपकार आहे, त्याची बेरीज जर जास्त आली, डोळे झाकून तुम्ही स्वर्गामध्ये जाणार. कारण तुम्ही परोपकार केलेला आहे, तुम्ही पुण्याचं काम केलेलं आहे, तुमच्यामुळे समाजाला फायदा झालेला आहे, तुमच्यामुळे लोकांना, मानव जातीला फायदा झालेला आहे. आणि जर पापापेक्षा, परोपकारापेक्षा लोकांना दिलेल्या त्रासाची बेरीज जर जास्त होत असेल, साक्षात ब्रह्मदेव जरी आले तरी तुम्हाला स्वर्गात नेणार नाहीत. ही गॅरंटी कुणाची? तुकोबारायाची. पुण्य कशाला? अरे पुण्य ते परोपकार आणि पाप ते परपीडा, हे तुकोबारायाने सांगितलं. आणि मग कान्होबाला विचारतात, भाऊ आपण कर्ज वसूल करायचं नाही? नाही, ज्या लोकांना खायला अन्न मिळालं नाही त्यांच्याकडून व्याजाचा पैसा वसूल करणे याच्यापेक्षा जास्त पाप या जगामध्ये कोणतंही नाही. मग काय करायचं? आपण हे कर्ज माफ करून टाकू.
तुकोबाराय भावाला बोलतायत, विचार करा, त्या काळामध्ये काही शेतकऱ्यांनी मोर्चा नव्हता काढला कर्ज माफ करा. त्या काळामध्ये कुणी काही संघटना बनवली नव्हती, काही तुकोबारायांच्या घरावर मोर्चे नेले नव्हते, पण माणसाची नैतिकता इतकी उच्च दर्जाची पाहिजे की आपले आपण स्वतःच दिलेलं कर्ज सुद्धा माफ करण्याची दानत या जगामध्ये जर कुणामध्ये असेल तर ती जगद्गुरु तुकोबारायांच्या विचारांमध्ये होती. आणि म्हणून त्यांनी त्या काळामध्ये शेतकऱ्यांची पहिली कर्ज माफी केली आणि लोकांना कर्जमुक्त करून टाकलेलं आहे. काही लोकांनी सांगितलं, अहो म्हणले व्याज माफ करा, मुद्दल तरी घ्या, त्याच्यात पुण्यच आहे ना. ते म्हणले नाही, ज्या लोकांना खायला अन्न मिळालं नाही त्यांच्याकडून मला मुद्दल सुद्धा घ्यायचं नाही. आणि जगद्गुरु तुकोबाराय खऱ्या अर्थानं संत का झाले हे त्यांच्या जीवनातली पहिली कृती आमच्या लक्षात येते की त्यांनी कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं, रयतेचं, गोरगरिबांचं कर्ज, खाजगी कर्ज स्वतः दिलेलं, कुणीही न म्हणता, मोर्चा न काढता स्वतःच्या मनानं माफ करून टाकलं आणि तुकोबाराय खऱ्या अर्थानं संत झाले. हा विचार आम्ही लोकांना जरूर सांगितला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदरची पार्श्वभूमी ही अशी सामाजिक पद्धतीने तुकोबाराय घडवत होते. सामाजिक पद्धतीने तुकोबाराय घडवत होते. कर्ज माफ केलं आणि त्याच्यानंतर बरं वय किती आहे? 20-22 वर्षाचं वय आहे. आज आम्ही आमची मुलं पाहतो, 20-22 वर्षाची आमची लेकरं काय करतात आणि आमची लेकरं व्यसनाधीन झालेली आहेत. आमची लेकरं काहीतरी नको नको ते मोबाईलमध्ये दिवस रात्र अत्यंत व्यस्त झालेली आहेत. आमच्या लेकरांना आई वडिलांना बोलायला सुद्धा वेळ नाही, आमच्या लेकरांना समाजामध्ये काय चाललंय बघायला सुद्धा वेळ नाही. आणि त्या वयामध्ये तुकोबाराय काय करतात तर जगभरामधली पहिली कर्जमाफी करण्याचं काम जगद्गुरु तुकोबाराय करतात. इतिहास का सांगायचा असतो, इतिहास का ऐकायचा असतो आणि इतिहास का वाचायचा असतो ना, तर त्यांच्यापासून किमान काहीतरी गुणधर्म आम्ही आमच्यामध्ये घेतले पाहिजेत. म्हणून इतिहासाचं आकलन आणि इतिहासाचं वाचन करणं अत्यंत गरजेचं आहे. हे तुकोबाराय कीर्तन सुरू करतात, कीर्तनाच्या माध्यमातून गावोगाव जातात आणि लोक समाज दुभंगलेला आहे आणि जो समाज एका विचारांनी एका ठिकाणी येऊ शकत नाही तो समाज सदैव गुलाम असतो. समाजामध्ये जातीभेद आहे, समाजामध्ये वर्णभेद आहे, समाजामध्ये गरीब श्रीमंत भेद आहे, समाजामध्ये ज्ञानी आणि अज्ञानी भेद आहे, समाजामध्ये अधिकार संपन्न आणि अधिकारहीन वेगवेगळ्या पद्धतीची भेद आहेत. मग तुकोबाराय काय करतात, या दुभंगलेल्या समाजाला एका मनाचं, एका विचारांचं, एका दिलाचं बनवायचं असेल तर प्रबोधनाशिवाय पर्याय नाही. आणि कीर्तनाच्या माध्यमातून तुकोबाराय प्रबोधन करायला सुरुवात करतात. लोकांना विचारलं की त्या काळामध्ये भोंदू लोकांचा सुद्धा सुळसुळाट समाजामध्ये झाला होता. लक्षात घ्या, हे भोंदू असणं ही समस्या आजची नाही, ही हजारो वर्षापासूनची समस्या आहे. म्हणून तो तुकोबारायांना लिहावं लागलं, ऐसे कैसे झाले भोंदू. हा शब्द कुणाचा आहे? तुकोबारायांचा आहे, तो माझा नाही. काय म्हणतात? ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोणी भरती साधू, अंगा लावून या राख, डोळे झाकून करीती पाप. त्या काळामध्ये डोळे झाकून पाप करायचे, आता डोळे उघडे ठेवून करतात पण पापच करतात. सगळेच नाही पण बरेच करतात. अशा लोकांना भोंदू म्हटलं पाहिजे.
आणि तुकोबारायांनी लोकांना विचारलं, अरे का तुम्ही भोंदू लोकांच्या मागे लागता, स्वतःच्या आयुष्याचा सत्यानाश करून घेता, स्वतःच्या जीवनाचा सत्यानाश करून घेता. तुम्हाला माहित आहे का खरा संत कुणाला म्हटलं पाहिजे? लोकांनी सांगितलं, महाराज जी माणसं भगवी वस्त्र परिधान करतात त्यांना संत म्हटलं पाहिजे. अभंगाचं चरण आहे. तुकोबाराय म्हणतात, माझ्या वारकऱ्यांनो, अरे केवळ वस्त्र विशिष्ट प्रकारची घातली म्हणून कोणी संत होत नाही. का? कारण तसं जर झालं असतं तर भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ. अभंग आहे. तुकोबारायाने सांगितलं, केवळ विशिष्ट प्रकारची वस्त्र घातली, एका रंगाची वस्त्र घातली म्हणून जर एखाद्याला संत म्हणायचं असेल तर तुमच्या गावामध्ये फिरणारा कुत्रा सुद्धा भगवा असतो ना. तुकोबारायांचा अभंग आहे हा, माझा अभंग नाही. माझी कुणीतरी ओळख करून देताना सरांनी सांगितलं की म्हणले डॉक्टर साहेब कीर्तनकार सुद्धा आहेत. मी कीर्तनकारच आहे. आता हे व्याख्यान करायचं म्हणून ह्या पोशाखामध्ये आलो, बरोबर आहे. त्या पोशाखात आलो असतो ना तिथं गर्दी झाली असती दर्शन घेण्यासाठी, आणि होत असते. पुढच्या वेळेस कीर्तनाला सुद्धा कधीतरी येऊ आपण, बरोबर आहे. तुकोबाराय सांगतात, विशिष्ट प्रकारची वस्त्र, एक विशिष्ट प्रकारचा रंग आहे, केवळ तो धारण केला म्हणून संतत्व प्राप्त होतो का? नाही. मग पुढच्या गावात गेले, संत कुणाला म्हणायचं? लोकांनी सांगितलं, महाराज जी माणसं दाढी वाढवतात, जटा वाढवतात, मिशा वाढवतात त्याला संत म्हटलं पाहिजे. आमच्या व्याख्या तरी किती तकलादू आहेत हो, आमच्या व्याख्या काय तकलादू आहेत, आम्ही काय म्हणजे विटंबना करून टाकलेली आहे काही वेशाची. मग तुकोबाराय सांगतात, फक्त केस वाढवणे हा जर संतत्वाचा गुण असेल, वाढवणी जटा फिरे दाही दिशा तरी जंबू वेशा सहज स्थिती. माझ्या वारकऱ्यांनो, अरे कुणाच्या वाढलेल्या केसांकडे जाऊ नका, कुणाची वाढलेली दाढी मिशा बघून भाळू नका. का? केवळ दाढी वाढवणं, जटा वाढवणं, मिशा वाढवणं हे जर संतत्वाचा सद्गुण असेल, अस्वल फार केसाळ असतो. मग केवळ केस वाढले म्हणून तुम्ही अस्वलाला संत म्हणणार का? अभंग तुकोबारायांचा प्रमाण गाथेमध्ये, बरोबर आहे. गाथेमध्ये जर प्रमाण सापडलं नाही मला सांगा, व्याख्यान कीर्तन करणं बंद, बरोबर आहे. आपण मनानं इथं उभं राहिल्यानंतर जबाबदारी आहे. आम्ही कीर्तनाला सुद्धा ज्या वेळेस नारदाच्या गादीवर उभा राहतो महाराज, त्या नारद मुनींच्या गादीवर, त्या नामदेव महाराजांच्या गादीवर, ज्ञानेश्वर माऊलींच्या गादीवर, अरे तुकोबारायांच्या गादीवर एक शब्द सुद्धा मनाचा बोलायचा नाही. दंडक आहे, ती आचारसंहिता आहे. जे काही बोलायचं ना संतांच्या प्रमाणाचंच बोलायचं, संतांची उदाहरणच द्यायची, त्यांनी जो विचार मांडला तेवढाच मांडायचा, मनाचं सांगायचं नाही. का? कारण ज्या वेळेस तुकोबारायांकडे पांडुरंग परमात्मा आले, ज्या वेळेस संत नामदेव महाराज आले, त्यांनी सांगितलं वा उग्या निमित्त बोलू नको, बाकी बोलायचं नाही. जेव्हा जेव्हा बोलायचं लोकांच्या कल्याणाचं बोलायचं. तुकोबाराय पुढच्या गावात जातात, लोकांना विचारतात संत कुणाला म्हटलं पाहिजे. लोक सांगतात महाराज जी माणसं गुहेमध्ये जातात, तपश्चर्या करतात आणि 6-6 महिने गुहेतून बाहेर येत नाहीत, आता त्याला तरी संत म्हणू द्या ना म्हटले. तुकोबारायांच्या अभंगाचं पुढचं चरण आहे, करुणया भूमी करीतीमध्ये वास तरी उंदरास काय वाणे. माझ्या शेतकऱ्यांनो, माझ्या कष्टकऱ्यांनो, माझ्या वारकऱ्यांनो, अरे गुहेत जाऊन 6-6 महिने मध्ये बसणाऱ्या माणसाला संत म्हणायचं असेल, तुमच्या घरामध्ये जे उंदीर असतो ना तो बिळामध्ये राहतो, त्याचं जन्मालापासून मरणापर्यंत संबंध आयुष्य त्या बिळामध्ये जातं आणि केवळ त्या गुहेमध्ये राहतो, बिळात राहतो, म्हणून तुम्ही उंदराला संत म्हणणार का? लोक म्हणले अजिबात नाही. तुका म्हणे ऐसे कासया करावे, देहाशी दंडावे वा उगाची.
हे केवळ शरीराला दंड देणं, शरीराला त्रास देणं, शरीराला वेदना देणं आहे. हे संतत्व प्राप्त करण्याचा गुण नाहीये. मग लोकांचं शिष्टमंडळ तुकोबारायांना जाऊन भेटलं आणि त्यांना विचारलं, महाराज मग खरा संत कुणाला म्हणायचं? आणि त्यावेळेस जगद्गुरु तुकाराम महाराजांनी खरा संत कुणाला म्हटलं पाहिजे जगातली सगळ्यात सोपी व्याख्या सांगितली. आणि तुकोबाराय वारकऱ्यांना सांगतात, माझ्या वारकऱ्यांनो, माझ्या कष्टकऱ्यांनो, माझ्या शेतकऱ्यांनो, माझ्या कामगार बांधवांनो, खरा संत कुणाला म्हटलं पाहिजे? आणि तुकोबाराय सांगतात, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, मृदू सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरी जो हृदयी, दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगो किती तोची भगवंताची मूर्ती. कोण? जो रंजल्या गांजल्यांची सेवा करतो तो संत आहे. ज्याला समाजामध्ये कसलाच आधार नाही, जी माणसं समाजामध्ये निराधार आहेत त्या निराधार असलेल्या माणसांना आधार देण्याचं काम करतो तो प्रत्येक माणूस संत आहे. ज्याचं अंतःकरण अंतर्बाह्य त्या लोण्याच्या गोळ्यासारखं मऊ आहे, मृदू आहे, मुलायम आहे, आणि ज्याला लोकांच्या वेदना बघितल्यानंतर ज्याच्या हृदयाला पाझर फुटतो ना, तो प्रत्येक व्यक्ती संत आहे. नव्हे नव्हे तोच देव आहे. हे सांगायचं काम तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये केलं. आणि मग लोक भोंदू लोकांना सोडून जगद्गुरु तुकोबारायांच्या विचारांच्या मागं मागं यायला लागले. अरे खरा धर्म कोणता आहे? तुकोबाराय सांगतात तो धर्म आहे. खरा संप्रदाय कोणता आहे? तुकोबाराय सांगतात तो संप्रदाय आहे. खरे गुरु कोण आहेत? अरे जगद्गुरु तुकोबारायांचे त्यांना आत्मविश्वास एवढा आहे. तुकोबाराय स्वतः सांगतात की जोपर्यंत खरे तुकोबाराय समाजाला कळत नाहीत तोपर्यंतच तुमचं जे काही प्रश्न आहे ते चालणार आहे. बरोबर आहे. तोवरी तोवरी सांगती संतांच्या गोष्टी. तुकोबारायांचा स्वतःचा अभंग आहे, स्वतःबद्दल आत्मविश्वास काय, ते काय म्हणतात, जो तोवरी तोवरी सांगती संतांच्या गोष्टी, जव नाही भेटी तुक्यासवे. तुकोबाराय म्हणतात आणि या भोंदू संतांच्या गोष्टी तोपर्यंतच चालतात समाजामध्ये जोपर्यंत खरे तुकोबाराय समजत नाहीत. आणि म्हणून आम्ही वसा घेतला, आम्ही वारसा घेतला, आम्ही शपथ घेतली की आम्ही गावोगाव जाणार आणि कीर्तनाच्या, व्याख्यानाच्या, प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांना खरे तुकोबाराय सांगायचं काम करणार. कारण ज्या लोकांना तुकोबाराय समजतात त्यांचं मस्तक सशक्त झाल्याशिवाय राहणार नाही. हा जगाचा इतिहास आहे. आणि म्हणून तुकोबारायांच्या विचारांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि तुकोबारायांना अभिवादन करा.